आणि ॲक्युप्रेशर आणि मला वाटतं आणखी काय मसाज या दालनाचं आपण उद्घाटन आपण आज करणार आहोत. या संस्थेचे खऱ्या अर्थाने प्रमुख डॉक्टर नंदकिशोर अरुण पाटील आवर्जून मला बोलावं लागेल. वय पाहिलं तर हे सगळे उपक्रम ही मंडळी करू शकतात असं वाटत नाही, परंतु आपण करता. अनेक ठिकाणी अनेक रोग्यांना आपण खऱ्या अर्थाने बिना औषधाचं जीवदान दिलेलं आहे. त्यामुळे सुरुवातीलाच मी आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे की एखादी पॅरामेडिकल संस्था निर्माण करणं आणि तिचे उपक्रम केवळ आपण आहोत तिथंच न करता.